महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाबद्दल मनुवादी विचारांचे सुधींद्र कुलकर्णी यांनी जे बेताल वक्तव्य केलंय त्याच्या निषेधार्थ दापोडी इथे सर्वपक्षीय विविध सामाजिक राजकीय संघटना, महिला संघटना आणि दापोडी गावाच्या वतीनं सुधीर कुलकर्णी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. सुधीर कुलकर्णी यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सर्वपक्षीय आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली आहे. अशा मागणीचं निवेदन भोसरी पोलीस स्टेशनला सुद्धा देण्यात आलं आहे. या प्रसंगी माजी नगरसेविका चंद्रकांता सोनकांबळे, सिकंदर सूर्यवंशी, रवींद्र कांबळे, मेहबूब शेख, तुषार नवले, दीपक साळवे, अजय झुंबरे, किसन मिसाळ, मोहीन मुजावर, अतुल जाधव, सिद्धार्थ पगारे, संदेश बोडे, महेंद्र अडसूळ, दीपक कांबळे, अक्षरबाई कांबळे, सनी खंडागळे, प्रकाश साळुंके, सुशांत भंडारी, नंदू भुजंग, भाऊसाहेब मुगुटमल, गोपाळ मोरे, सूरज यादव, सचिन शेलार, अजय जाधव, कामगार संघटना आणि दापोडीतील महिला वर्ग आणि नागरिक उपस्थित होते. Bureau report, Star Maharashtra News, Dapodi. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.